नमस्कार मित्रांनो, मी शुभम गावणूक आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज निघालो गावी. तर ताईचं लग्न आहे सव्वीस तारखेला, तर सगळ्यांनी लग्नाला या नक्की. तर बघा निघतो आता, दुपारचे वाजले तर जवळपास तीन झाले ते बघा. रिक्षातून येतं, रिक्षा नाही बाईक आहे. ते बघा भावच आहेत राजापूरवाले, वहिनी आणि नवरी बघा तिकडे बसले तोंडाला लावून ते बघा. तर निघतोय आता, वाजले तीन. चला तर काकी आहे, काकी उद्या येणार आहे. चला तर खूप दिवसांनी आता गावाला निघतोय. तर आनंद झाला थोडा. तर ऊन पण थोडंसं कमी झालंय, जरा ऊन कमी झाल्यानंतर निघणार होतो, तर आता ऊन पण थोडं कमी झालं त्यामुळे निघतोय आता. तर आम्ही दादाने बाईकवर जाणार आहे, बाकी ते रिक्षा जाणार आहेत. चला तर रिक्षा आहे आणि बाईक आहे, तर निघालो आता गावाला. तर चला जाऊया. तर दादाने बाईक वरती आहे, बाकी ते तिकडे आहेत. चला गणपती बाप्पा मोरया. तर चला मंडळी, आता निघालो गावाला आम्ही. तर विरारवरतून निघालोय. तर फायनली जायचंय गावाला, जायचंय गावाला करून निघालोय. जवळपास तीन वाजले आता, ऊन पण जरा कमी झालंय. इकडून चाल ना. तर मित्रांनो फायनली आता आम्ही आलोय वसई फाट्याला. वसई फाट्याला हायवे लागला होता जस्ट बाहेर. तर आता थांबू फाउंटनला, रिक्षा पुढे गेले. तर रस्ता बघा बाहेरून चाललोय. पुढे फाउंटनच्या इथे मला वाटतं रोडचं काहीतरी काम चालू आहे, तर ट्रॅफिक मिळेल असं बहुतेक वाटतंय, शक्यता आहे. इकडे जाम आहे बघा.
येता तर त्याला बोलून राहिले, लुटणे के लिए बैठे हो क्या?
तर मित्रांनो आता आम्ही आहोत पनवेलला.
आपल्याकडे ऐंशीला फुल रबडी भेटत.
पनवेल पोहोचलो आता.
आता शंभर झालं.
आईस्क्रीम खातोय बघा, भूक लागले.
ऐंशीला रबडी. हा साधा आहे.
हा बघा ताई आहे, इकडे वहिनी आहेत. हे बघा फालुदा खातात,
हा रबडी पण नाही.
साधा आहे आईस्क्रीम. आईस्क्रीम पण छान लागतंय.
त्यांना भूक लागते, थंड आईस्क्रीम खातात बघा. अवतार बघायला वहिनी आहे तिकडे, तिकडे भाऊ येते बघा.
संध्याकाळी सुंदर वातावरण बघा, सनसेट. तर मित्रांनो आता आम्ही इथे कळंबोलीला कळंबोलीला आता निघतोय. तर हा बघा हा ब्रिज बघता इथे मला वाटतं फोर व्हीलरला फक्त एंट्री आहे, टू व्हीलरला एंट्री नाही तिथे. तर थोडा वेळ पनवेल येईल, पनवेलवरतून सरळ आपला डायरेक्ट गोवा हायवे थेट कोकणात. तर मित्रांनो आता आम्ही आहोत कोलाडला. आता भूक लागली, वाजले सव्वा नऊ रात्रीचे. तर जातोय आता जेवायला, तर जरा भूक पण लागले, जेवणच जातो आता. तर हा बघा गवळणी बघा आपले फिरतायत. तर बघा
चिकन चिकन खाल्लं सर्व.
मेनू कार्ड बघतोय आता, मेनू कार्ड
एक फुल चिकन अंडीच द्या. ते फुल चिकन अंडी द्या. रोटी नको ना बोलतो. रोटी नको, आहेत भाकऱ्या आहेत, नंतर ह्या लागली लागल्या तर मागवतो.
जरा फ्रेश होतो जरा.
अरे सासूने एवढ्या प्रेमान भाजी दिला तर त्या
तर हे बघा जेवतो आता, चिकन अंडे मागवले मस्त.
सर्व करत असतो.
ह्यात थंडी लागते बघा सगळ्यांना, स्वेटर घातलं आले आल्या, दोघे गारटले त्या बघा, सर्वांना थंडी लागते.
अति केला ना ठोकायचा.
चिकन अंडे आणि हे बघा घरातून भाकरी आणलेल्या, तांदळाची भाकरी आहे, एकच नंबर आहे बघा. <laughs> भाकरी बघा भाकरी मामीनी पाठवल्यात, वहिनींच्या आईने भाकऱ्या वाजून बघा. या मस्त चिकन अंडे आहे आणि भाकरी एकच नंबर. हे बघा या आता वाजले तर साडेनऊ झाले ते बघा, भूक पण लागले. आधी जेवतो मग निघू. तर चला या जेवायला. चला तर जेवण खाऊन झालं, आता निघतोय. वाजले दहा, घरी पोचायचा टाइम झाला अजून आमचा, अजून इकडे जाऊन कोलाडला आहोत, तर लेट झालाय आम्हाला आता. आज ऊन वाढत चालले आता. चला दहा वाजलेत, लेट झालं भरपूर.
रस्त्यामध्ये भरपूर खराब आहे, दोन आपटलं असले मजबूत, विचारू नका. शुभ सकाळ मंडळी, मी शुभम गावणूक आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय थेट आपल्या कोकण नगरीमधून. तर मित्रांनो, रात्री आलो गावी, रात्री काहीतरी दोनला म्हटलं, दीड की दोनला आलो गावी. तर मोबाईलला चार्जिंग नव्हती म्हणून काय व्हिडिओ करता आला नाही घरी आला तर. तर आता आहे बघा सकाळी दहा वाजलेत. बघा घर बघा आपलं कोकणातील छोटंसं. तर ताईचं लग्न आहे, तर पप्पाने कलर दिला थोडासा, हे बघा सजवला थोडासा. आणि परी बघा आपली, परी इकडे इकडे इकडे, हे बघा परी बघा. काय काय कुठे आले, कुठे आली परी? बघा गाडी गाडी आहे घरपर्यंत डायरेक्ट रिक्षा नाही आलो. ओ मालती बस बरं ना, हाय कर हाय कर. बघा मालती आहे बघा, आपल्याला गणपती काकडी दिली ती आमच्या समोरच्या घरातली मालती बस, त्या घरातली. या या कोंबड्या, कोंबडी बघा आमची कोंबडी. गाडी तिकडे आहे, इकडे जेवण करायसाठी बनवलंय बघा तिकडे खाली रिक्षा इथे लावले. आणि परी बघा कुठे आहे परी, कुठे आहे बा, कुठे आहे बा? चल. हे बघा पप्पा तिकडे आहेत, नवरी बघा आपली नवरी ते बघा. आता मांडव बांधतो ते बघा, डेकोरेशनचं काम चालू आहे, रात्री येतील ते. तर आज रात काल रात्री मला वाटतं दोनच बंद होते हे बघा. तर हे आपला कोकणातील गाव आणि माझं घर कसं वाटतंय नक्की कमेंट करून सांगा. कोकणातलं वातावरण बघा. आ काय नाही, इथे चड्डी नाही धुवायची, चड्डी टी शर्ट धुवायचा. हा टी शर्ट धुवायचा. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही आपल्या कोकणातील वातावरण एकच नंबर, सुंदर वातावरण बघा कोकणातलं आपल्या. सकाळचं पक्ष्यांचा आवाज बघा.
हे सगळे काजूचे झाड आहेत खाली मालतेवाचे. आणि गुरांचा गोठा आहे बघा इकडे, खनवटा. आपल्या गावठी पद्धतीमध्ये खनवटा बोलतात त्याला. तर गावात जास्त गुरं पण नाही राहिले, थोडकीच गुरं आहेत. तर वा खनवटे बघू शकता तुम्ही आमचे. आपलं वरती घर आहे तिथे. आणि हे निसर्गरम्य वातावरण आपलं कोकणातलं. तर मित्रांनो सध्या आता आहे गावी, ताईच्या लग्नाला आलोय. तर आता कोकणात आहे, जवळपास आठ दिवस टाकून आले सुट्टी. तर आपल्या गावच्या व्हिडिओ येतच राहतील आता. कोकण कोकणातील प्रथा, परंपरा, संस्कृती आणि लग्नाची पद्धत ही सर्व तुम्हाला दाखवणारच आहे. तर आपल्या व्हिडिओ सर्व बघत राहा. आणि हे बघा आई चालली गुरा सोडायला.
चला चला गुरा सोडाय चला, गुरा सोडाय, शेण आणाय नदीवरती.
कुठं ते गुरा सोडायला शेणान. हे बघा आपला बाल्याने राजा. बाय बाय राजा, लवकर ये.
बाय बाय.
हा बघा बाबा गुराला आणायचं बघा, लवकर ये.
बाबा गुरा लावून आलाय. हो हो, छान येते तो.
आमचे गोठे मग भरपूर खाली आहेत. मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की मी जेव्हा तिथे गेलो होतो नदीवरती, आपल्या बांधणातील मासे वगैरे दाखवले तुम्हाला, त्यावेळेस व्हिडिओ केले होते. तर जवळपास इथून मला वाटतं आम्हाला वीस ते अर्धाच लागतो, अर्धाच लागतोच लागतो आणि पूर्ण उतरण आहे. तर जाऊ आपण आज आज किंवा उद्या संध्याकाळी गरम पाण्याच्या कुंडावरती जाऊ आपण, ती पण व्हिडिओ येईल. उन्हावर ते गरम पाण्याचा कुंड आहे, तर ती पण व्हिडिओ टाकेन मी थोड्या दिवसाने. तर आता सध्या आहेत गावी, तर काम पण आहे, लग्नाची घाई असणार आहे, गडबड असणार आहे. तर आपल्या आजच्या आपल्या व्हिडिओ येतच राहते आता सध्या. तर आपला चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब पण करा. तर चला भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.